शहरासह खेड्यापाड्यातील प्रवाशांचा आधार असलेल्या एस टीचा एक जूनला सत्याहत्तरावा वर्धापन दिन झाला. त्यानिमित्त परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी प्रवाशांसाठी तिकीट दरामध्ये सवलत योजना जाहीर केली आहे. लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी ॲडव्हान्स बुकिंग करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरात पंधरा टक्के सवलत दिली जाणार आहे. दिवाळी आणि उन्हाळी सुट्टी वगळता ही योजना वर्षभर सुरू राहणार आहे. विशेषतः आषाढी एकादशीनिमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एक जूनला एस टीच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी लांब पल्ल्याच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी आगाऊ आरक्षण केल्यास त्यांच्या तिकिटामध्ये पंधरा टक्के सूट देण्यात येईल अशी घोषणा केली होती. त्यानुसार ही योजना सर्व प्रकारच्या बससाठी एक जुलैपासून लागू करण्यात आली आहे. लांब आणि मध्यम पल्ल्याच्या म्हणजे एकशे पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या पूर्ण तिकीटधारक प्रवाशांना तिकीट दरात पंधरा टक्के सवलत दिली जाणार आहे. ही योजना दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीचा गर्दीचा हंगाम वगळता वर्षभर सुरू राहणार आहे. येत्या आषाढी एकादशीला आणि गणपती उत्सवासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यभरातून पंढरपूरला जाणाऱ्या नियमित बसेसचे आरक्षण प्रवाशांनी केल्यास त्यांना त्यांच्या तिकीट दरात पंधरा टक्के सवलत एक जुलैपासून लागू होत आहे. मुंबई पुणे मार्गावर धावणाऱ्या एस टीच्या प्रतिष्ठित ई शिवनेरी बसमधील पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे.